स्वागत आणि सर्वांना जय महाराष्ट्र आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की अखंड हिंदुस्थानात शेतकरी ज्याला आपण बळीराजा म्हणून संबोधतो ज्याला जगाचा पोशिंदा म्हणून आपण समजतो संबोधतो त्या शेतकऱ्यावरती मागच्या आठ दहा वर्षामध्ये प्रचंड नैसर्गिक आणि कृत्रिम किंवा सरकारी आरिष्ट आलेले आणि शेतकऱ्याची आजची परिस्थिती बघता महाराष्ट्राचा विषय सांगायचा तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये शेतकरी आत्महत्या वाढलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या कोणत्याही कृषीमालाला बाजार नाही कांदा असेल दूध असेल इतर तरकारी असेल या सगळ्या याच्यामध्ये शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे बाजारभाव नसल्यामुळं शेतमालाचे पैसे होत नाहीत आणि पैसे होत नसल्यामुळं शेतकरी प्रचंड आर्थिक अडचणीमध्ये सापडलेला आहे म्हणजे असं म्हणतात की राजाने मारलं आणि पावसानं झोडपलं तर दात कुणाकडं मागायची आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की शेतकऱ्यांची ज्या पद्धतीनं हालापेस्ट आहे मागच्या या अधिवेशनामध्ये दिल्लीमध्ये कांद्याच्या प्रश्नावरती आपल्या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेब कांद्याच्या संदर्भामध्ये चर्चा व्हावी सुप्रियाताई सुळे शिवसेनेचे खासदार आणि अमोलजी कोल्हे या सगळ्यांनी कांद्याच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती चर्चा व्हावी म्हणून वेळ मागितला परंतु आपल्या सगळ्यांना जाणीव आहे की देशातले संसदेतले एकशे पन्नासहून अधिक खासदार निलंबित केले गेले त्यामुळे त्यांना तिथं ते, ते प्रश्न मांडता आले नाही म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या विभागाचं जे नेतृत्व करत आहेत त्यांनी एक संकल्पना मांडली महाविकास आघाडीने एक संकल्पना मांडली की जे स शेतकऱ्यांचे प्रश्न जर आम्हाला संसदेत मांडता येत नसतील विधानमंडळात त्याची दखल घेतली जात नसेल तर शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही जनतेच्या माध्यमातून रस्त्यावर घेऊन जाऊ आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम करू अशा प्रकारचा एक संकल्प पुढे आला आणि त्या माध्यमातून शेतकरी आक्रोश मोर्चाचं आयोजन महाविकास आघाडीच्या माध्यमातून केलं जात आहे येत्या सत्तावीस तारखेपासून त्या शेतकरी आक्रोश मोर्चाचं नियोजन होतं आणि त्याची सुरुवात किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीच्या पायथ्यापासून शिवजन्मभूमीतून होते सकाळी आठ वाजता शिवनेरीच्या पायथ्याशी असलेल्या छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला पुष्पमालिका अर्पण करून या शेतकरी आक्रोश मोर्चाची सुरुवात होणार आहे जुन्नरमधून हा शेतकरी आक्रोश मोर्चा बनकर फाटा ओतूर या ठिकाणी रॅली होईल आळेफाटा या ठिकाणी छोटीशी सभा होईल तिथून पुढे नारेंगाव या ठिकाणी छोटीशी कोपरा सभा होईल नंतर हा मार्ग आंबेगाव तालुक्यामध्ये म्हणजे कळंब मनसर कळम मनसर राजगुरुनगर त्याचप्रमाणे चाकण केंदूरला मुक्काम असणार आहे पुढे शुक्रापूर मांडवगण फराटा निर्वी दौंड इंदापूर तालुक्यामध्ये इंदापूर बारामती कांचन हाडपसर आणि शेवटच्या दिवशी म्हणजे तीस तारखेला जिल्हाधिकारी कार्य कार्यालयाच्या जवळ आंबेडकर पुतळ्याजवळ जाहीर सभा महाविकास आघाडीच्या नेत्यांची होणार आहे त्यामध्ये देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष सन्मान्य शरदचंद्रजी पवार साहेब त्याचप्रमाणे शिवसेनेचे नेते कदाचित संजयजी राऊत असतील किंबहुना आदित्यसाहेब ठाकरे असतील काँग्रेस पक्षाचे काँग्रेस आय पक्षाचे नेते आदरणीय नाना पटोले साहेब जे प्रदेश अध्यक्ष आहेत बाळासाहेबजी थोरात हे नेते शेतकऱ्यांना संबोधित करून शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी जागृत जागृती करण्याचं काम करणार आहेत तर या आपल्या माध्यमातून तमाम शेतकरी बांधवांना म्हणजे जुन्नर आंबेगाव किंबवना या ज्या तीन लोकसभा मतदारसंघातून म्हणजे शिरूर लोकसभा मतदारसंघ बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये या आक्रोश मोर्चाची सांगता आहे माझी सगळ्या शेतकरी बांधवांना किंबवना नागरिकांना विनंती आहे देशामध्ये ज्या पद्धतीनं हुकुमशाही पद्धतीचं राज्य चाललेलं आहे त्याला जा विचारण्यासाठी किंवा त्याच्यावरती आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून Uh, सरकारला जा विचारण्यासाठी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे माझी तमाम सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपले प्रश्न आता आपल्यालाच हातात घ्यावे लागतील आणि या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आपल्या शेतमालाला बाजार मिळवण्यासाठी किंबहुना आता आपण पाहिलं की दुधाला फक्त जे सरकारी डेऱ्यांमध्ये दूध घातलं जाते त्यालाच फक्त पाच रुपयाचं अनुदान दिलेलं आहे म्हणजे माझ्या मा माहितीप्रमाणे जवळजवळ ऐंशी टक्क्याहून अधिक दूध हे खाजगी डेऱ्यांना जाते म्हणजे खाजगी डेअरीत दूध घालणाऱ्यांना ते अनुदान मिळणार नाही म्हणजे एका प्रकारे ही शेतकऱ्यांची थट्टा आहे अशा प्रकारच्या या सगळ्या प्रश्नांची उत्तरं किंवा या सगळ्या प्रश्नांचा जाब विचारण्यासाठी महाविकास आघाडीच्या वतीनं या शेतकरी आक्रोश मोर्चाचं नियोजन केलेलं आहे माझी सगळ्या नागरिकांना विनंती आहे शेतकऱ्यांना विनंती की या, या, या मोर्चामध्ये सत्तावीस तारखेला हा जुन्नरमध्ये सकाळी आठ वाजता सुरू होणार आहे सर्व शेतकरी बांधवांनी सर्व नागरिकांनी सकाळी आठच्या अगोदर शिवनेरीच्या पायथ्याशी जुन्नरमध्ये सगळ्यांनी उपस्थित राहावं आणि आपला आक्रोश आपले प्रश्न मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहावा अशा प्रकारची विनंती आहे खासदारांचं जे आता तो राष्ट्रीय स्तरावरचा प्रश्न आहे पण अटल बिहारी वाजपेयींचं खूप एक चांगलं स्लोगन आहे माझ्याकडे ते आहे मी तुम्हाला ते व खरं तर हा विषय शेवटी लोकशाहीमध्ये लोकशाहीमध्ये संसद असेल किंवा विधानमंडळ असेल हे शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठीची ही सभागृह आहेत लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी तिथं जाऊन आपल्या परिसरातल्या नागरिकांचे प्रश्न मांडतात अटल बिहारी वाजपेयींनी खूप चांगलं म्हटलं होतं ज्या विरोधी और विरो विरोधीओकडं ज्या विरोध और विरोधीओको गद्दार मान्य का भाव होता आहे वहा लोकतंत्र समाप्त होता आहे और तानाशाही का उदय होता आहे मला वाटते सन्माननीय भारतरत्न माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी खूप वर्षापूर्वी हे म्हटलं होतं सत्तेवर असताना सत्ते म्हणू द्या सत्तेवर नसताना म्हणू द्या पण बिहारी वाजपेयी एक वेगळं असं व्यक्तिमत्व या देशातलं होतं आपण सगळ्यांनी पाहिलं आहे सत्तेत असू द्या सत्तेत नसू द्या पण जे त्यांनी म्हटलं आहे ते आता सत्यात उतरतंय की काय अशी परिस्थिती सध्या लोकशाहीच्या या मंदिरामध्ये लोकशाहीमध्ये घडताना आपण सगळेजण पाहतो आहे लोकसभेची निवडणूक पुढ्यात आहे बघा आम्ही या पूर्व काळात देखील ज्या वेळेला कांद्याचं एक्सपोर्ट बंद केलं कांदा काही फार महाग झालेला नव्हता कांद्यावरती एक्सपोर्ट ड्युटी लावली चाळीस टक्क्याहून अधिकची एक्सपोर्ट ड्युटी लावली शेतकऱ्याला दोन पैसे मिळायला लागले होते कधीतरी पण या सरकारने तो तुघल निर्णय घेतला आणि शेतकऱ्याच्या कांद्याचे बाजारभाव कोसळले आज देखील कांद्याचे भाव काय फार झालेले नव्हते तरी देखील सरकारनं लोकसभेची निवडणूक तोंडापुढे ठेवूनच हा निर्णय घेतला आहे शहरी मतदारसंघ त्यांनी वाढवलेत शहरी मतदार वाढवलेत आणि त्यांना त्या लोकांनी मतदान करावं कांद्याचे भाव जर वाढले तर आपल्या सगळ्यांना माहिती की एक काळ असा होता किंवा एक परिस्थिती अशी आली होती कांद्याच्या भाव भावामुळं भाजपचं सरकार गड गडगडलेलं होतं आणि कदाचित ती भीती भाजपच्या मनामध्ये असेल आणि म्हणून त्यांनी कांद्याची निर्यात बंद केली आज शेतकऱ्याची अवस्था काय कांद्याचे भाव काय आपण सगळेजण बघतोय